नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आत्ताच एक पोस्ट किंवा एक फोटो आपल्या हाती लागला आहे. परभणीतील मतदारांचा मूड 2024 अशा नावाचा हा फोटो आहे जो तुमच्यासमोर आम्ही ठेवला आहे. मंडळी, एक महत्त्वाची टीप तुम्हाला सांगायची, अत्यंत महत्त्वाची आहे. हा व्हायरल झालेला फोटो आहे, ही अधिकृत माहिती नाही आहे किंवा हीच माहिती खरी आहे असं आम्ही सांगत नाही आहोत. हा एक व्हायरल होत असलेला फोटो आहे, त्यामध्ये परभणीतील मतदारांचा मूड 2024 असं लिहिलेलं आहे आणि महादेव जानकर हे 1,60,000च्या लीडने निवडून येऊ शकतात असं देखील या पोस्टमध्ये म्हटलं जात आहे. तर काय काय आहे यामध्ये? यामध्ये आहे जात, प्रवर्ग, जात घटक, समूह आणि जातनिहाय मतदान किती झालं आहे, त्यानंतर प्रत्यक्षात होणारं मतदान किती झालं आहे, महादेव जानकरांना किती मतदान मिळालं आहे, संजय जाधवांना किती मतदान मिळू शकतं, अन्य अपक्ष यांना किती मतदान जाऊ शकतं, या सगळ्या गोष्टींचा हा एक चार्ट आपल्यासमोर आलेला आहे. तर मंडळी, पुनश्च एकदा त्या गोष्टीचा पुनरुच्चार करतो आहोत की ही अधिकृत माहिती नाही आहे, हा केवळ एक कयास लावण्यात आलेला आहे, हा पोल आहे असं आपण समजू. तर जात प्रवर्ग, जात घटक, समूह, ओबीसींची परभणीमध्ये 9,05,000 मतं असल्याचं सांगितलं जातं. प्रत्यक्षात होणारं मतदान हे 6,33,000 इतकं आहे. 9 लाखापैकी 6,33,000 मतदान झालं आहे असं या फोटोमध्ये दिसतं आहे. त्याचप्रमाणे महादेव जानकर यांना ओबीसीचं 5,15,000 मतदान हे मिळू शकतं, तर संजय जाधव यांना ओबीसींचं 80,000 इतकं मतदान हे मिळू शकतं. अन्य इतर अपक्ष यांना 60,000 ओबीसींचं मतदान मिळू शकतं. तर आता मराठा मतदान परभणी लोकसभेत किती आहे ते जाणून घेऊ. मराठा मतदान हे 6,95,000 आहे, त्यापैकी 4,86,500 मराठा मतदान हे झालेलं आहे असं सांगितलं जात आहे. महादेव जानकर यांना 50,000 मराठा मतदान पडू शकतं, तर संजय जाधव यांना 3,75,000 मराठा मतदान हे पडू शकतं असं या चार्टमध्ये सांगण्यात येत आहे. अपक्ष आणि इतर मंडळींना 70,000पर्यंत मतदान हे मिळू शकतं. आता यामध्ये दलित आणि आदिवासी हा एक निर्णायक टप्पा आहे आणि यामध्ये दलित आदिवासींचं मतदान हे 2,05,000 आहे, त्यापैकी 1,60,000 हे मतदान झालेलं आहे असं सांगण्यात येत आहे. आणि महादेव जानकरांना 25,000 OBC आणि दलित, माफ करा, दलित आणि आदिवासींचं मतदान मिळणार असं या चार्टमध्ये सांगण्यात येत आहे. तर संजय जाधव यांना 20,000 हे मतदान मिळू शकतं असं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर अपक्षांना 1,15,000 इतकं मतदान मिळू शकतं असं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर मुस्लिमांचं 2,13,000 मतदान परभणी मतदारसंघात असल्याचं सांगितलं जात आहे. त्यात 1,60,000 हे मतदान झाल्याचं देखील बोललं जात आहे आणि त्यातलं 60,000 मतदान हे जानकरांना जाऊ शकतं, तर 20,000 मतदान हे संजय जाधवांना जाऊ शकतं आणि अपक्षांना मुस्लिमांचं 80,000 मतदान हे जाऊ शकतं. त्याचबरोबर अन्य जातींचं 1,12,000 मतदान परभणी लोकसभेमध्ये आहे. त्यापैकी 65,000 इतकं मतदान हे झालेलं आहे. तर महादेव जानकरांना 30,000 मतदान मिळू शकतं आणि संजय जाधवांना 25,000 मतदान मिळू शकतं. त्याचप्रमाणे अपक्षांना 10,000 मतदान हे मिळू शकतं. तर मंडळी, आता निकालाचा काय परिस्थिती आहे ते देखील आपण जाणून घेऊयात. एकूण मतदार आहे किंवा एकूण मतदान जे आहे ते 21,30,000 इतकं आहे. परभणी लोकसभेमध्ये 21,30,000 मतदान आहे आणि त्यापैकी 15,04,000 इतकं मतदान हे होऊ शकतं किंवा झालेलं असावं. त्यानंतर महादेव जानकरांना या 15,04,000पैकी 6,80,000 मतदान हे मिळू शकतं, तर संजय जाधव यांना 5,20,000 इतकं मतदान हे मिळू शकतं आणि अपक्षांना, सगळ्याच अपक्षांना 3,35,000 इतकं मतदान हे या 2024च्या निवडणुकीमध्ये मिळू शकतं असा परभणीतील मतदारांचा मूड 2024 या आशयाच्या या पोस्टवरनं आपल्याला लक्षात घेता येऊ शकतो. तर महादेव जानकर यांना 1,60,000चं लीड मिळू शकतं असं या चार्टमधनं सांगण्यात येत आहे. तर मंडळी, पुनश्च एकदा शेवटीसुद्धा हे सांगण्याचा प्रयत्न आहे की हा अधिकृत चार्ट नाही आहे किंवा ही अधिकृत आकडेवारी नाही आहे. हा केवळ एक फोटो सध्या सोशल मीडियावरती प्रचंड तुफान व्हायरल होतो आहे आणि त्या फोटोमध्ये काही तथ्य आहे का हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. या फोटोमधल्या किंवा या चार्टमधल्या ज्या काही फिगर्स आहेत त्याबद्दल तुमची मतं काय आहेत हे देखील तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. ही अधिकृत माहिती नाही आहे आणि या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं ते देखील तुम्ही कमेंट करून अवश्य कळवा. धन्यवाद.